नमस्कार मित्र हो, तर आपण आलो आहोत नेकनूरच्या बाजारामध्ये. हे आहे जर्सी बाजार. तर ही कशी वाटली जर्सी कमेंट करून सांगा. अंदाजे गाभण दिसते. खरी दुधाची खान म्हणलं तर जर्सी. ताजी आत्ता येली वाटतं एक दोन दिवसात. सगळे जर्सीच गाय आहे तिथं, पाहू शकता तुम्ही. जर्सी गायांचा बाजार आहे नेकनूरचा प्रसिद्ध महाराष्ट्रातला. वातावरण एकदम गाराट्यातलेलं आहे. थांबा आता समोर कशी आहे गायची कास. तर हे जर्सी दुधाची खान म्हणलं जातं, तिला जर्सी असं म्हणतात का. पाहू शकता हे मालक आहे त्यांचे. किती लिटर देते अंदाजे?
ही?
हा.
ही आता द्यायला लागली 16-17 लिटर दूध.
म्हणजे आता किती दिवस झाले येली म्हणायचे हिला?
ही तीन दिवस झाले.
3 दिवस झालं. तर हे तुम्ही घरीच सांभाळता का असे?
आमचा व्यापार आहे.
व्यापार आहे का? हा, तुमचं नाव सांगा.
सय्यद मुसद्दीक.
हां. तर हे नेकनूरच्या बाजारातील व्यापारी आहेत. आमच्या नेकनूरमध्ये किंमत किती होईल अंदाजेची?
ही 95.
95.
हा.
आणि हे सगळ्या तुमच्याच गाय आहेत का?
सगळे आमचेच आहे.
मराठवाड्यातील बरं, आपल्या मराठवाड्याचं हिला वातावरण सहन होतं गायला?
एक पाच. हो, आपल्या इकडलाच माल आहे ना.
हा.
कुठं बाहेरचा माल नाही.
ज्यांना गाय घ्यायची असेल त्यांनी आमच्या नेकनूरच्या बाजारात येऊन. तर गायची डिलिव्हरी झाली आताच, होऊ शकता. ही ती गाय आहे आणि हे तिचं वासरू आहे.
बच्चा इधर खींच थोडा.
आता जस्ट नाव तिचं वासरू झालेलं आहे या गाईचं, पाहू शकता. पाठीमागं.
अरे मस्तक भी थोडा.
माझं वासराचं मुंडकं कसं झालं बघा.
कशी पाहू शकता काय इथं असं पाहू शकता तुम्ही सगळं असं लोकेशन म्हणजे बाजाराचं आज कसं झालंय सगळं. आज गिरायकन व्यापारी सगळं हे झाले आज पाहू शकता तुम्ही. गायला व्यसन टोचण्याचं काम चालू आहे. पाहू शकता. पहा ही बैलजोडी कमीत कमी 1-1.5 लाख रुपये किंमत होती त्यांची. नेकनूर बैलाचा पण खूप प्रसिद्ध बाजार आहे तो बघा, नेकनूर बाजार कसा आहे ते बघा. कशी जोड, कशी जोड बघा ही. साधारणपणे घेतलेली वाटते जोड कोणतरी. खोंड दोन दात असेल तर जातीवंत खोंड आहे ह्यो. कसा आहे पाहू शकता. काय किंमत सांगितली त्याची?
हे सांगायला 50.
हा हा, किती दात आहे?
आदत आहे.
आदत आहे का? कुठला आहे?
सुरटीच आहे.
सुरडीचा आहे. इकडं खाली वडवणीकड?
नाही नाही, इकडं केस तालुका माळेगाव.
हा हा हा, माळेगाव. इकडं बघा की चांगला जातीवंत खोंड आहे. माळेगाव सुरडीचा खोंड आहे. हे मालक आहेत खोंडाचे. 50,000 रुपये किंमत सांगतायत त्याची.
सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्यावर बरेच कस्टमर येतात.
चालतंय.
बघा बैल कसे गावरान जातीचा खोंड एक नंबर पाहू शकता बैल.
1,20,000 इकल्यावर दुसऱ्या आठवड्यात फोन आला त्या माणसाचा, बरं लाखाला तर लाखाला घेतो ते बैल द्या आम्हाला.
सौदा चालू आहे वाटतं बहुतेक. बाजारातली सुप्रसिद्ध जोडी म्हणजे आता याचा सौदा होण्यात बघण्यात आलेला आहे. तरी आता सौदा.